Palghar जिल्ह्यातील सातपाटी येथील नामदेव बाळकृष्ण मेहेर मच्छीमार खलाशी ओखा पोरबंदर येथील नल नारायण या जयंतीभाई राठोड यांच्या ट्रॉलरवर कामाला आहे. खोल मासेमारी करत असताना नल नारायण ही ट्रॉलर बोटीने चुकून पाकिस्तानच्या सागरी हद्दीत प्रवेश केला. पाकिस्तानच्या सागरी हद्दीत प्रवेश केल्याने पाकिस्तानने नल नारायण ट्रॉलर व त्यावर असलेल्या मच्छीमार खलाशांना ताब्यात घेतलं आहे. याबाबतची माहिती मेहेर यांच्या कुटुंबियांना मिळाली असून मेहेर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दरम्यान केंद्र सरकारने प्रयत्न करून नामदेव मेहेर यांची सुटका करावी अशी मागणी कुटुंबीय करत आहेत.